आठ जानेवारी जागतिक बौद्ध धम्म किंवा पंचशील ध्वज दिन. या पंचशील ध्वज दिनानिमित्त मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो, आपणास शुभेच्छा देतो. जागतिक इतिहासाच्या मोठमोठ्या चळवळीसाठी किंवा ज्या प्रसिद्ध क्रांत्या झाल्या, फ्रेंच राज्यक्रांती म्हणा, अमेरिकन राज्यक्रांती किंवा रशियन क्रांती, या चळवळी या सर्व चळवळीचा एक ध्वज होता. ध्वज हा त्या विचारसरणीचे प्रतीक असतात. त्या चळवळीला स्वतंत्र ओळख निर्माण करून देत असते. प्रत्येक देशाचा सुद्धा स्वतःचा राष्ट्रध्वज आहे, जसा की आपल्या देशाचा तिरंगी ध्वज आहे. तो संविधान सभेत बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी मंजूर केला. त्यात अशोक चक्र आहे. त्याचप्रमाणे जगातील सर्व बौद्ध धम्मीय अनुयायांचा पंचशील ध्वज आहे. ध्वज हे अस्मितेचे प्रतीक असते. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यानंतर धर्मांतरित बौद्धांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली, आपले स्वतंत्र अस्तित्व, आपली अस्मिता निर्माण केली. आणि तसे करणेही गरजेचे होते, कारण तो पूर्वाश्रमीच्या गुलामगिरीतून किंवा ज्या धर्मामध्ये त्याला शूद्र व अस्पृश्य समजले जात होते त्या वर्गातून बाहेर पडला होता. ती अपमानित ओळख त्याला पुसून टाकायची होती. त्यामुळे ही गुलामगिरी नष्ट करणे गरजेचे होते. धर्मांतरानंतर बौद्धांनी आपले विहार निर्माण केले, आपले पंचशील ध्वज स्थापन केला. बिकट त्यावेळची परिस्थिती काही खूप चांगली नव्हती, बिकट आर्थिक परिस्थिती होती समाजाची एकोणीसशे छप्पनच्या काळात. असं असतानाही नवसमाज संस्कृती निर्माण केली त्यांनी. त्यासाठी बरेचदा शासन प्रशासनाशी संघर्ष करावा लागला. याला ज्यांना हे बौद्धांचं स्वतंत्र अस्तित्व, पंचशील ध्वज, विहार बघवल्या जात नव्हते, अशा प्रतिगामी लोकांशी सुद्धा संघर्ष करावा लागला. एखादीदा एखाद्या पडीत सरकारी जागेवर, साधी पाच बाय पाचच्या जागेवर जरी पंचशील ध्वज रोवला तरी तो सरकारी यंत्रणेद्वारे तर कधी प्रतिगामी लोकांद्वारे फेकला गेला. आताही अशा कित्येक ठिकाणी घटना आहे आणि कित्येक ठिकाणी वाद आहेत. छोट्याशा जागेत ध्वज लावला तर का लावला म्हणून भांडणं आहे, विरोध केला जातो. अशी मानसिकता आजही कायम आहे. परंतु धर्मांतरित बौद्धांनी आपला स्वाभिमान बाणा सोडला नाही. आणि या ध्वजापुढे करतात तरी काय, या लोकांना माहीत नाही. अहो, आम्ही वंदना करतो, बौद्ध वंदना करतात म्हणजे काय करतात? तर पाच प्रतिज्ञा घेत करतात. कोणत्या पाच प्रतिज्ञा? जीवहिंसा करणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, खोटं बोलणार नाही, मद्यपान करणार नाही. काय यात वाईट आहे? ह्या सगळ्या प्रतिज्ञा घेण्यासाठी जर एक ध्वज एका ध्वजापुढे जमा होऊन सर्व प्रतिज्ञा घेतल्या जात असेल ना, त्यात पाच बाय पाचची एक पडीत जमीन सरकारची घेतली असेल तर बिघडलं कुठं? पण नाही, ते सुद्धा होऊ द्यायचं नाही. हे किती चांगलं काम आहे आणि ह्या चांगल्या कामासाठी सुद्धा इतका विरोध होतो बरेचदा. तर या निमित्ताने मला म्हणायचं आहे की जिथे कुठे आपल्या श्रद्धेसाठी, आस्थासाठी व्यक्त करण्यासाठी पाच बाय पाचच्या किंवा छोट्या मोठ्या जागेमध्ये राष्ट्र पंचशील ध्वज उभारला असेल तर तो सरकारी यंत्रणेने किंवा कोणत्याही यंत्रणेने तो उपटून टाकू नये, तो नियमित करावे. जर सरकारला त्या जागेची गरज नसेल किंवा खरोखरच गरज असेल तर ते स्वतःहून काढून टाकू, पण गरज नसेल तर ते नियमान नियमित करून द्यावं आणि ती जागा त्यांना सोडावी. कितीतरी ठिकाणी या जागेवरून विनाकारण वाद निर्माण केलेले आहेत. हे वाद बंद झाले पाहिजे. आणि <clears throat> एक लोकशाही, कल्याणकारी लोकशाही जेव्हा आपल्या देशाची समजल्या जाते तेव्हा बौद्ध समाजाला सरकारने, सर्व लोकांनी सहकार्य केले पाहिजे. आणि बौद्ध धम्म काय, हा एका विशिष्ट समूहाचा नाही, हा देशाचा धम्म आहे. संपूर्ण देशाने तो स्वीकारावा, त्याचं अनुकरण करावं. बुद्धाचे उपदेश हे देश विदेशात गेलेले आहेत. जगातल्या अनेक राष्ट्रामध्ये बुद्धाला मान्य मानलं जातं. काही तर बौद्ध राष्ट्र आहेत. तर त्यामुळे आणि हा धर्म, बौद्ध धर्म म्हणजे काय आहे, ते एक जीवनाची जीवनविषयक मार्गदर्शन आहे, वाटचाल आहे. धम्म आणि धर्मात फरक आहे. धम्म म्हणजे काय आहे की एक मार्ग आहे जीवनव्यापन करण्याचा. तर आज या ध्वजदिनाच्या निमित्ताने माझ्या मनामध्ये ह्या सर्व बाबी आल्या. आता पाहूया की पंचशील ध्वजाचे पाच रंग आहेत: निळा, पिवळा, लाल, पांढरा, संत्रा आणि नारंगी. आणि त्याला सहा पट्टे असतात. त्या सहा पट्ट्यामध्ये पाच रंगाचे आणि एक आडवी पट्टी जी असते ती पाचही रंगा मिळून एक आडवी पट्टी असते. म्हणजे रंग पाच पण पट्ट्या त्या सहा असतात. आता ह्या पंचशील ध्वजाची निर्मिती केव्हा व कुणी केली याबाबत मात्र थोडंफार दोन दोन ठिकाणी वेगवेगळं वाचण्यात येते. बहुतेक मान्यता तर अशीच आहे की आठ जानेवारी अठराशे पंच्याऐंशीला कोलंबो येथे जे जागतिक परिषद झाली बौद्ध राष्ट्रांची प प्रतिनिधींची, त्यात एका राष्ट्राचे दोन याप्रमाणे सत्तर प्रतिनिधी होते आणि त्यामध्ये ही ही पंचशील ध्वजाची, बौद्ध धम्मध्वजाची मान्यता तिथे मिळालेली आहे. त्या परिषदेला भारताच्या वतीने अनागारिक धम्मपाल जे महाबोधी सोसायटीचे संस्थापक होते, तसेच ज्यांना बा बाबा ज्यांनी बाबासाहेबांना धम्मदीक्षा दिली ते चंद्रमणी पण प्रतिनिधी त्या सभेमध्ये हजर होते.
काहींचे म्हणणे की कर्नल ऑलकॉट यांच्या पुढाकाराने संपूर्ण विश्वातील बौद्धजनांना एका सूत्रात बांधण्यासाठी ध्वजाची निर्मिती करण्यात आली, असाही एक मतप्रवाह आहे. ते कर्नल ऑलकॉट अमेरिकेचे होते. त्यांनी त्यांनी त्यांची पत्नी श्रीमती ब्लावस्की यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला अठराशे ऐंशीच्या सुमारास आणि त्यानंतर धम्मध्वजाची रचना करण्यात आली, असा एक समज आहे. असो, पण धम्मध्वजाचे जे रंग आहे त्यासंबंधी ते जे प्रतीक आहे त्यात निळा रंग हा औदार्याचे, पिवळा रंग सदाचरणाचे, लाल रंग अहिंसेचे, पांढरा रंग सत्याचे आणि केसरी रंग अप्रमादाचे निर्देशक आहे. म्हणून धम्मध्वज हा निळा, पिवळा, लाल, पांढरा व केसरी या रंगक्रमाने तयार करावा लागतो, केलेला आहे. तो पाच उभ्या पट्ट्यात शिवून त्यात रंगाच्या क्रमानुसार एक लहान पट्टी मगा सांगितल्याप्रमाणे शेवटच्या शेवटी लावलेली असते, म्हणजे सहा पट्ट्या असतात, रंग पाच असतात. आता ह्या रंगासंबंधीसुद्धा निळा रंग हा भगवान बुद्धाच्या निळसर डोळ्या डोळ्याचे प्रतीक समजले जाते. ते पिवळा रंगाचा संबंध भगवान बुद्धाच्या त्वचेशी नि समजला जातो. लाल रंग हा वर्णाचे प्रतीक समजलं जातं, म्हणजे भावना व्यक्त होत असतात. पांढरा रंग हा शरीरातील म्हणजे भगवान बुद्धाच्या शरीरातील कणखरपणा, शुद्धता या रंगाचं प्रतीक समजला जातो. तर केसरी रंग हा अस्तित्वदर्शक समजला जातो. तर असा हा यासंबंधी एक भगवान बुद्धाच्या गुणाशी या पाच रंगाचा संबंध जोडला जातो. आता याचे काही नियम आहेत, म्हणजे ध्वज ध्वजारोहण करण्यासाठी साधारणतः पांढरे कपडे म्हणजे शुभ्र वस्त्र परिधान केले पाहिजे. ध्वजारोहण साधारणतः सकाळी केले पाहिजे, नऊ वाजताच्या आत साधारणतः करण्याची प्रथा आहे. आणि धम्मध्वज फडकवल्यानंतर पंचांग प्रणाम करून मानवंदना म्हणजे सॅल्यूट केला पाहिजे. त्यानंतर सामूहिक धम्मवंदना वंदना म्हटली जा म्हटली पाहिजे किंवा धम्मवंदना धम्मध्वज वंदना म्हणतात त्याला, धम्मध्वज वंदना पण आहे. नाहीतर मग आपलं पंचशील त्रिशरण. आणि तो मोकळ्या जागेवर स खांबावर सर्वांना दिसेल अशा उंच ठिकाणी, म्हणजे असा डोलदार पंचशील ध्वज दिसला पाहिजे. आणि पहिली निळी पट्टी जी आहे ध्वजाची ती खांबाला समांतर असली पाहिजे. धम्मध्वजाचा वापर टेबलावर अंथरण्यासाठी किंवा बुद्धमूर्तीखाली अंथरण्यासाठी किंवा असा गैरवापर करू नये आणि त्याला त्यावर इतर कोणतेही चिन्ह वगैरे काढू नये. काही लोकांनी म्हणजे जर जुना झाला धम्मध्वज म्हणून तो वापरण्यासाठी कापड किंवा खिडक्यांना वगैरे त्याचा वापर करू नये. आणि धम्मध्वजाला उतराय उतरवायचे झाल्यास तो सूर्यास्त होण्यापूर्वी उतरवावा. त्यावेळी पण सरनेत्यय म्हणावे किंवा बरेचदा बरेच दिवस ठेवल्या पण जातो धम्मध्वज. आणि तो उतरवताना उजव्या खांद्यावर सन्मानपूर्वक उतरवून घ्यावा व व्यवस्थित घडी करून न एकंदरीत म्हणजे आदरणीय ठिकाणी, ज्याला पवित्र ठिकाण पण म्हणता येईल, चांगल्या सन्मानपूर्वक त्याला ठेवला पाहिजे. कारण तो शौर्याचं आणि त्यागाचं प्रतीक आहे. कारण हे सर्व गुण भगवान बुद्धामध्ये होते. हे असं जो धम्मध्वज गाथा आहे त्यामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. तर मला वाटतं की धम्मध्वजाला आपण सन्मान करू धम्मध्वजाचा. आणि आजच्या धम्मध्वज दिनानिमित्त मी परत एकदा आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. हे माझं चॅनल आहे, या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. खाली बेल बटन आहे, बेल काढलेली आहे, त्याला एक टिक केलं की ते सबस्क्राईब होतो. तर सबस्क्राईब करा म्हणजे जास्तीत जास्त नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येतील. सबस्क्राईब केल्यामुळे जो कोणता मी नवीन व्हिडिओ टाकेल तो व्हिडिओ आपल्याला लगेच मिळेल. आणि आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर पण करा, दुसऱ्यांना फॉरवर्ड पण करा, परंतु सबस्क्राईब मात्र नक्की करा.